मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आज सकाळी आहेर धानोरा नगरीमध्ये आगमन झालं होतं. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी गावकऱ्यांनी भव्य अशी जय्यत तयारी केली होती. आहेर धानोरा येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या येण्याचं कारण होतं अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता समारंभासाठी गावकऱ्यांनी प्रमुख उपस्थिती म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांना निमंत्रित केलं होतं. यावेळी गावातील सर्व नागरिक या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक पालवण चौक बीड येथून आहेर धानोरा गावापर्यंत गावकऱ्यांनी काढली होती. या मिरवणुकीमध्ये गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. गावातून जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली, तेव्हा या मिरवणुकीमध्ये गावातील तरुण, महिला भगिनी आणि सर्व गावकरी मंडळी एकत्रित सहभागी झाले होते. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी गावकऱ्यांनी रस्त्यांवरती भगवे झेंडे उभारले होते. तसेच गावातील नागरिक पालवण चौक येथे एकत्रित येऊन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागताची अतिशय जय्यत तयारी त्या ठिकाणी करण्यात आली होती. जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील यांचं गावामध्ये आगमन झालं, तेव्हा गावातील महिला भगिनी आणि मुलींनी डोक्यावरती कलश घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलं. तसेच डोक्यावरती तुळशीची झाडं घेऊन देखील महिला भगिनी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. गावातील प्रत्येक महिला भगिनींनी मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सध्या मराठा आरक्षणाची लढाई लढत आहेत. या लढाईमध्ये महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाचं त्यांना योगदान लाभत आहे. आजचा व्हिडिओ बनवत असताना आम्हाला आपल्याला सांगायचं आहे, मनोजदादा जरांगे पाटील कालही आरक्षण प्रश्नासाठी झटत होते, आजही आरक्षण प्रश्नासाठी झटत आहेत आणि उद्याही ते आरक्षण प्रश्नासाठी झटणार आहेत. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत ते मागे हटणार नाहीत. त्यामुळे आहेर धानोरा येथे झालेल्या भाषणात देखील मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत माझी लढाई सुरूच राहील आणि मी वारंवार बीड जिल्ह्यात येतच राहील, असंही त्या ठिकाणी दादांनी सांगितलं. गावात त्यांचं आगमन झाल्यानंतर रथातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. त्यांच्या समवेत श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्रीगुरु श्री शिवाजी महाराज यांची देखील रथातून मिरवणूक काढली होती. गुरु शिष्याची ही जोडी रथातून अतिशय भव्य दिव्य अशी नेत्रदीपक ही मिरवणूक काढण्यात आली होती.
यावेळी गावातील नागरिकांनी या गुरु शिष्याच्या जोडीवरती पुष्पवृष्टी केली. यामध्ये आबालवृद्ध सहभागी झाले होते. विशेषतः गावकरी मंडळी म्हणजे वयोवृद्धांपासून ते तरुणांपर्यंत प्रत्येकजण या मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता. प्रत्येकजण मोठ्या भक्तिभावाने, उत्साहात, आनंदात भगवे झेंडे घेऊन त्या ठिकाणी असं म्हणतात फडकवत होते. प्रत्येकाला आनंद झाला होता. दिवाळी दसरा तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील, संत येती घरा तोची दिवाळी दसरा, असंच काहीसं वातावरण या आहेर धानोरा नगरीमध्ये आज सकाळी आपल्याला पाहायला मिळालं. प्रत्येक दारापुढे रांगोळी उभारण्यात आली होती. अगदी गावच्या वेशीपासून ते पालवण चौकापर्यंत ग्रामस्थांनी जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी रांगोळी त्या ठिकाणी निर्माण केली होती. गावाच्या विविध भागात रस्त्यांवरती मोठमोठ्या वेशी आणि कमानी उभा केल्या होत्या. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी सर्व गाव एकत्रित आलं होतं आणि जरांगे पाटलांचा जय जयकार देखील करत होतं. जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी सहभागी झालेले सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने मिरवणुकीमध्ये नाचत देखील होते. टाळ मृदंगाच्या गजरात जरांगे पाटील यांचं स्वागत केलं. जरांगे पाटील यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यासाठी गावकऱ्यांमध्ये जणू स्पर्धाच लागली होती. प्रत्येकजण जो तो ओंजळभर फुलं घेऊन जरांगे पाटलांवरती आणि गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्यावरती उधळत होता आणि आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची, हा आनंद जणू प्रत्येक ग्रामस्थ त्या ठिकाणी घेत होते. शक्तिभक्तीचं हे विराट रूप लोकांनी डोळ्यात साठवलं आणि मनोजदादा जरांगे पाटील आणि गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांचं अतिशय भव्य दिव्य असं स्वागत आहेर धानोराकरांनी केलं. बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात जरांगे पाटील यांचं स्वागत अतिशय उत्साहात केलं जातं, कारण जरांगे पाटलांनी समाजासाठी जे योगदान दिलं आहे त्याचा प्रत्येक माणसाला अभिमान आहे. जरांगे पाटलांनी मराठा समाजातील नागरिकांच्या ज्या कुणबी नोंदी दडपून ठेवण्यात आल्या होत्या, त्या दडपून आणि लपून ठेवलेल्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली झालं. जरांगे पाटलांनी निस्तेज आणि निपचित पडलेला मराठा समाज जागा करण्याचं काम केलं आणि प्रत्येकामध्ये स्वत्व, स्वाभिमान आणि प्राण ओतण्याचं काम हे जरांगे पाटलांनी केलं. प्रत्येकाच्या मधला स्वाभिमान जागृत करून आपल्या न्यायहक्कासाठी आपल्याला लढायचं असतं, हा स्वाभिमान या सकल मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिला आहे आणि म्हणून सकल मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम करताना आपल्याला दिसत आहे. बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातलं प्रत्येक गाव आणि प्रत्येक गावात जरांगे पाटलांना मिळणारं समर्थन खरोखरच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे.
जरांगे पाटलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज महाराष्ट्रातलं असं एकही गाव नाही ज्या गावात मनोजदादा जरांगे पाटलांचं नाव नाही. प्रत्येक गावात दादांचं नाव पोहोचलं, कारण त्यांचं कार्य महान आहे. अशा महान कार्य करणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी जेव्हा गावाच्या गावं रस्त्यावरती येतात, मुक्त कंठाने त्यांची स्तुती करतात, त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करतात, तेव्हा प्रत्येक मराठा समाजाचा ऊर अभिमानाने भरून येतो. आहेर धानोऱ्यातला हा स्वागताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर पेज फॉलो करा. तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या महत्त्वाच्या मौलिक प्रतिक्रिया व्हिडिओ खाली लिहायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय नगद नारायण.